iNews अठ्ठावीस मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
मनोरहून जाणाऱ्या बायपास रस्त्याला ग्रामस्थांचा विरोध, ग्रामपंचायतीकडून आंदोलनाला पाठिंबा. अखेर बायपास मार्गाच्या ठरावाला तात्पुरती स्थगिती. मोखाडा जव्हार विक्रमगड ते मनोर पालघर या बायपास रस्त्यासाठी प्रस्तावित पर्यायी मार्गाला मनोर परिसरातील ग्रामस्थांनी तीव्र विरोध दर्शवला आहे. या मार्गामुळे गायकवाड डोंगरी, हायस्कूल डोंगरी, ख्वाजानगर डोंगरी व पोलीस लाईन डोंगरी येथील आदिवासी व गरीब कुटुंबांची घरे बाधित होणार असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. डिसेंबर बावीस रोजी झालेल्या ग्रामसभेतील ठराव स्थगित ठेवावा अशी मागणी करत ग्रामस्थांनी मनोर येथे आंदोलन केले होते. मोखाडा जव्हार विक्रमगड ते मनोर पालघर या रस्ता प्रकल्पासाठी पर्यायी मार्ग निश्चित करण्याबाबत डिसेंबर बावीस रोजी मनोर ग्रामपंचायतीत ग्रामसभा घेण्यात आली. या ग्रामसभेत ज्या पर्यायी मार्गाचा ठराव मंजूर करण्यात आला आहे त्या मार्गामुळे गायकवाड डोंगरी, हायस्कूल डोंगरी, ख्वाजानगर डोंगरी आणि पोलीस लाईन डोंगरी येथील अनेक आदिवासी व गरीब कुटुंबांची घरे बाधित होणार आहेत. हा मार्ग मंजूर झाल्यास ग्रामस्थांना आपली घरे गमवावी लागतील, तसेच त्यांच्या उपजीविकेवर मोठा परिणाम होणार असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. त्यामुळे या ठरावाला विरोध करत ग्रामस्थांनी तो ठराव स्थगित ठेवावा व वरिष्ठांकडे पाठवू नये अशी मागणी केली आहे. या मागणीसाठी आज मनोर येथे मोठ्या संख्येने ग्रामस्थांनी एकत्र येत आंदोलन केले. ठराव मागे घेण्यास सांगण्यात आले. तर मनोरहून जाणाऱ्या प्रस्तावित बायपास रस्त्याला ग्रामस्थांनी विरोध केल्यानंतर मनोर ग्रामपंचायत ग्रामस्थांच्या बाजूने उभी राहिली आहे. आंदोलनानंतर तातडीने सरपंच चेतन पाटील, ग्रामविकास अधिकारी नितीन पवार म्हणजेच ग्रामपंचायतीकडून ग्रामसभेत मंजूर झालेला पर्यायी मार्गाचा ठराव रद्द करण्याचे आश्वासन देण्यात आले आहे. त्यामुळे ग्रामस्थांना तात्पुरता दिलासा मिळाला असून पुढील निर्णय लोकांचा विश्वासात घेऊनच घेतला जाईल असे ग्रामपंचायतीने स्पष्ट केले आहे. एकंदरीत या आंदोलनाची तातडीची दखल घेत ग्रामविकास अधिकारी नितीन पवार यांनी मनोरहून जाणाऱ्या बायपास मार्गासंदर्भातील ग्रामसभेतील ठरावाला स्थगिती दिली आहे. तसेच या विषयावर सविस्तर चर्चा करून ठोस निर्णय घेण्यासाठी नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मनोर येथे दुसरी मोठी ग्रामसभा आयोजित करण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली. आता या आगामी ग्रामसभेत नेमका कोणता निर्णय घेतला जाणार याकडे सर्व ग्रामस्थांचे लक्ष लागले आहे. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी खलील अहमद पटेल, पालघर तालुका क्राईम रिपोर्टरची रिपोर्ट.
विषय नाहीये. आता ह्या कालच्या ग्रामसभेला या दोन दिवसात किंवा चार दिवसात हीच ग्रामसभा लावावी आणि ही ग्रामसभा रद्द करावी, ही आमची मागणी आहे. आणि ही मागणी ही मागणी जिथपर्यंत पूर्ण होत नाही तिथपर्यंत आम्ही एकही जण इकडनं हलणार नाही.
हो भाऊसाहेब,
भाऊसाहेब, तुम्ही जी ग्रामसभा घेता, ग्रामसभा, भाऊसाहेब, तुम्ही जी ग्रामसभा घेता त्याची प्रोसिडिंग महिन्याच्या अगोदर तुम्हाला वरिष्ठांना द्यायला द्यायला लागते लागते का नाही?
हो भाऊसाहेब,
हो का नाही? द्यायला ती प्रोसिडिंग द्यायची नाही. जी ग्रामसभा झाला ती प्रोसिडिंग द्यायची नाही. तुमच्या माहितीसाठी सांगतो.
आणि तुमच्याकडे जर एक मिनिट, तुमच्याकडे जर शंभर दीडशेचा जो कप पूर्ण करायचा आहे तर आम्ही पाचशे हजार लोकांना तुम्हाला सह्या देतो ना.
भाऊसाहेब, तुम्ही आता सरपंच साहेबांनी जसं सांगितलं आम्ही ठरावामध्ये घेतलेला आहे. आमचा आजचा मोर्चा जो आहे ना हा ठरावात घेऊ नये यासाठीच आहे.
रद्द रद्द करावं, कालची ग्रामसभा रद्द करावी.
जो कालच्या ठरावात झालेला आहे विषय, आणि महत्वाचा सर्वांना सांगतो, जर हा ठरावाचा तुमचा विषय कालच्या चर्चेमध्ये जरी तुम्ही कुठे दाखवला तरी काल ते अभियंता आलेले होतेच ना, तुम्ही नाही सांगितलं तरी ते तिकडे डाटा पाठवणारच आहेत.
त्यांनी दिलं ना आणि त्यांनी घेतलं ना भाऊ, गेलेलं आहे ना.
अशी चर्चा झालेली आहे, हा विषय तिकडे गेलेलाच आहे ना ऑलरेडी. जर तुम्ही ग्रामपंचायतकडनं हा विषय वरपर्यंत पोहोचवला की आत्ता एवढा विरोध आमच्याकडे गावामध्ये आलेला आहे तरच ह्याला काहीतरी मार्ग मिळेल, नाहीतर कालचा जो विषय झाला तो ऑलरेडी गेलेला आहे वरपर्यंत.
आमचा आमचा मेन मुद्दा हाच आहे की कालची ग्रामसभा स्थगित करण्यात यावी.
अध्यक्ष महोदय, बघा, हे जे ठराव
आपल्याला पुन्हा तो ठराव रद्द करता येतो. ऐका ऐका, ठराव रद्द करता येतो नंतर मला ग्रामसभा लावून त्या ग्रामसभेत दुसरी टाइमच्या तिसऱ्या दिवशी तीन तीन म्हणजे ग्रामसभा जर झाल्या तर एका ग्रामसभेत आपण ठराव रद्द रद्द करू शकतो.
पण ती ग्रामसभा या दोन ते चार दिवसातच लावली पाहिजे. मग माझं काय म्हणणं आहे, मग ठीक आहे ना. तुम्ही अनंत भाई एक मिनिट, बरोबर आहे, ठीक आहे, ठीक आहे, मान्य करतो, तुम्ही जे बोलता ते मान्य करतो, पण पण ऐका ना, ती जी विशेष ग्रामसभा लावायची हे दोन ते तीन दिवसातच लावा.
कृपया आपण सर्वांनी व्यवस्थित ऐकून घ्या. मनोर ग्रामपंचायती तुमच्या सर्व उपस्थितांच्या आणि ग्राम पूर्ण मनोर गावाच्या पाठीशी आहे. म्हणजे मनोर ग्रामपंचायत काय तुमच्या विरोधात आहे असं अजिबात नाही. प्रति माननीय गटविकास अधिकारी निवड श्रेणी पंचायत समिती पालघर. विषय पालघर जिल्ह्यातील मोखाडा जव्हार विक्रमगड मनोर रस्त्यासाठी भूसंपादन प्रकल्प संबंधात ग्रामसभेचे आयोजन करण्याबाबत हा त्यांचा विषय होता. मग त्याच्यानंतर त्यांची संदर्भाची जी दोन तीन पत्र होती त्याचा उल्लेख केलाय. नंतर आज तुमच्या किती लोकांचा अर्ज आहे? एक हजार ते दीड हजार लोकांचा आहे, दीड हजार लोकांचा, त्याचाही स्पष्ट उल्लेख केलेला आहे. वरील विषयान्वये आपणास मी हे पत्र आमच्या बीडीओ साहेबांना लिहितो. वरील विषयान्वये आपणास कळविण्यात येते की आपल्या व माननीय सक्षम प्राधिकारी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकशे साठ ह्यांच्या दिनांक वीस अकरा दोन हजार पंचवीस व आपले दिनांक चोवीस अकरा दोन हजार पंचवीसच्या आदेशाप्रमाणे मनोर ग्रामपंचायत यांनी जावक क्रमांक एकोणीसशे अडतीस दिनांक दोन बारा दोन हजार पंचवीस रोजीच्या अजिंक्याप्रमाणे दिनांक बावीस बारा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता ग्रामपंचायत कार्यालयात ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. सदरच्या ग्रामसभेकरिता कार्यकारी अभियंता राष्ट्रीय महामार्ग विभाग ठाणे यांचे शाखा अभियंता श्री सतीश मोडके उपस्थित होते. महसूल विभाग यांचे कोणतेही अधिकारी उपस्थित नव्हते. तसेच दिनांक बावीस बारा दोन हजार पंचवीस रोजी ग्रामसभेकरिता गावातील एकूण एकशे ब्याऐंशी मतदार नागरिक उपस्थित होते. सदरच्या ग्रामसभेत शाखा अभियंता यांनी मनोर मुख्य बाजारपेठेतील रस्ता जाणार नाही तर तो हातनदीच्या पुलाच्या पुढील बाजूने पुढे सनसिटी बिल्डिंगच्या कडे नदी प्रवाहालगत बायपास रस्ता जाणार आहे असे स्पष्ट केले. त्यावेळी गावातील जे व्यापारी बंधू उपस्थित होते त्यांनी त्याचे स्वागत केले. परंतु सदरच्या ग्रामसभेत उपस्थित असणाऱ्या बायपास महामार्गामुळे बाधित होणाऱ्या ग्रामस्थांनी त्यास तीव्र विरोध केला व आपल्या भावना तीव्र व्यक्त केल्या. काल संध्याकाळी मनोर ग्रामपंचायत हद्दीतील गायकवाड डोंगरी, खाजानगर डोंगरी, हायस्कूल डोंगरी, पोलीस लाईन डोंगरी, मनोर कब्रस्तान समिती यांची मीटिंग झाली व गावातील जवळजवळ एक हजार ते पंधराशे ग्रामस्थ यांनी ग्रामपंचायत कार्यालयासमोर भव्य मोर्चा व सभा घेण्यात आली. सदरच्या सभेत गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. त्यांनी दिनांक बावीस बारा दोन हजार पंचवीस रोजी ग्रामसभेत पारित झालेला ठराव रद्द करण्याबाबत लेखी निवेदन दिले व लगेच दोन दिवसात ग्रामसभा आयोजन करावी ह्याबाबत आपल्या तीव्र भावना मांडल्या. मनोर ग्रामपंचायतचे विद्यमान सरपंच व नियमाप्रमाणे ग्रामसभा लावण्यात येईल असे स्पष्ट सांगितले, परंतु ते ऐकण्यासाठी लोकांनी स्पष्ट नकार दिला. तसेच दिनांक बावीस बारा दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या संपूर्ण ग्रामसभेच्या कामकाजाला स्थगिती देण्यात यावी असे सूचित केले. त्यामुळे आज दिनांक तेवीस बारा दोन हजार पंचवीस रोजी आलेल्या धडक मोर्चात ठरल्याप्रमाणे दिनांक बावीस बारा दोन हजार पंचवीसच्या ग्रामसभेला लोकांच्या तीव्र भावना लक्षात घेता ग्रामपंचायत मनोर ह्या पत्राद्वारे स्थगिती देत आहे. सदरच्या विषयाकरिता परत दिनांक नऊ एक दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता जिल्हा परिषद शाळा मनोर यांचे पटांगण येथे खास ग्रामसभा ग्रामसभा आयोजित केली आहे. सदरच्या होणाऱ्या ग्रामसभेकरिता शासनाच्या सर्व विभागाचे अधिकारी उपस्थित राहतील. ह्याबाबत आपण योग्य त्या लेखी सूचना जशा आमच्या ग्रामपंचायतीला दिल्या त्या सर्व संबंधित विभागांना नऊ एक दोन हजार पंचवीस रोजी मनोर ग्रामपंचायत या ग्रामसभेकरिता उपस्थित राहण्याबाबत देण्यात यावे ही विनंती.